नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण गेले पंधरा दिवस किंवा गेला महिना आपण म्हणू शकतो एका व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये जी विविध दोनशे ऐंशी प्लस प्राधिकरणं आहेत त्या प्रत्येक प्राधिकरणाची आपण इत्यंभूत माहिती या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून घेत आहोत. मित्रांनो, जवळपास मी सर्व प्राधिकरणे संपवत आणलेली असून शेवटची काही पाच सहा प्राधिकरणे शिल्लक राहिलेली आहेत. तर त्यामधील आज जे आपण प्राधिकरण घेणार आहोत ते विभागीय माहिती आयुक्त हे जे प्राधिकरण आहे, जी विविध म्हणजे नाशिक किंवा औरंगाबाद, पुणे अशी जी विविध विभागीय माहिती आयुक्त असणारे प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ॲक्च्युली हे प्राधिकरण जी ए डी म्हणजे गॅडच्या अंतर्गत, सामान्य प्रशासन विभागाच्या अंतर्गत जरी येत असलं तरी मंत्रालय आणि विभागीय माहिती आयुक्त हे कंप्लीट दोन वेगवेगळी प्राधिकरणं आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजेत. मंत्रालयाचा या प्राधिकरणाशी कोणताही संबंध नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की चोवीस तारखेपासून जी प्रेफरन्स द्यायची लिंक सुरू आहे, त्यामुळे मी लवकर लवकर फास्ट फास्ट व्हिडिओ बनवत आहे. तुम्हीसुद्धा लवकर लवकर फास्ट फास्ट व्हिडिओ बघून तुमची लिस्ट बनवणं हे तुमचं काम आहे. मी माझं काम माझ्या साईडनं शंभर टक्के करत आहे, तुमचं काम तुम्ही तुमच्या साईडनं कंप्लीट करा. आणि मित्रांनो, एक लक्षात घ्या, प्राधिकरण पसंतीक्रम देणे हा खूप मोठा विषय, गेम चेंजिंग विषय या प्राधिकरणाच्या किंवा लिपिक टंकलेखिक टंकलेखक दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये ठरणार आहे. त्यामुळे या विषयाकडे गांभीर्याने बघा, कोणतीही गडबड करू नका. दोन तीन दिवस जाऊ दे सोमवारनंतर सुद्धा, त्यानंतरच तुम्ही सर्व प्राधिकरण निवडण्याच्या गोष्टी करा. आपण तुम्ही तसं मला कमेंटमध्ये सांगा, आपण एक तुमचं डाऊट क्लिअरिंग सेशन यूट्यूबवर लाईव्हच्या माध्यमातून आपण घेऊयात, लाईव्हच्या माध्यमातून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक कर प्रत्येकजण आपापली प्राधिकरण लिस्ट बनवायला घेईल. तुम्ही सर्वांनी तसं रिस्पॉन्स दिला तर आपण एक लाईव्ह सेशन घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा आपण या प्राधिकरणाचा विचार करतो तेव्हा आपण प्रत्येक प्राधिकरण बघितलेलं अस बघत असताना एक मिनटं, ओके, आपण प्रत्येक प्राधिकरण बघत असताना त्याचं पोस्टिंग कुठे होतं, त्याचं प्रमोशन कोणतं आहे, त्याची बदली कशी होते, कामाचं स्वरूप कसं असतं, या पद्धतीची आपण माहिती प्रत्येक प्राधिकरणाची घेतलेली आहे. मित्रांनो, आपण जर या प्राधिकरणाचा विचार केला तर आठ पॉईंट एक पॉईंट चारपासून विभागीय किंवा सॉरी चार नाही आहे दोनपासून विभागीय माहिती कार्यालय नाशिक इथे एकूण पाच पदे आहेत. तर विभागीय माहिती कार्यालय लातूर दोन पदे आठ पॉईंट एक पॉईंट तीन, त्यानंतर आठ पॉईंट एक पॉईंट चार विभागीय माहिती कार्यालय कोकण विभाग नवी मुंबई. त्यानंतर विभागीय माहिती कार्यालय एकूण दोन पदे, विभागीय माहिती कार्यालय एकूण चार पदे. मित्रांनो, एक छोटंसं प्राधिकरण आहे, सगळी मिळून बघितलं तर सहा आणि दोन आठ आणि चार बारा आणि सात एकोणीस पदे असणारं प्राधिकरण आहे. त्यामुळे आपण व्हिडिओ खूप मोठा बनवणार नाही आहोत. फक्त हे प्राधिकरण मिळाल्यानंतर किंवा तुम्हाला हे निवडलं आणि हे प्राधिकरण तुम्हाला मिळालं तर तुमची पोस्टिंग कुठं होणार आहे आणि प्रमोशन कुठं होणार आहे, कामाचं स्वरूप कसं असणार आहे, असा एक आठ दहा बारा मिनिटाचा आपण व्हिडिओ बनवून घेऊयात. तर मित्रांनो बघा, ह्या ज्या प्राधिकरणाचं काम असतं तर ते काम काय असतं, विभागीय, जिल्हास्तरीय उपमाहिती कार्यालये, माहिती केंद्रे, परिचय केंद्रे जी असतात, म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ इन्फॉर्मेशन, म्हणजे हे जे संचालनालय आहे, माहिती संचालनालय मुंबईला आहे, त्याच्या अंतर्गत ही कामे होत असतात. म्हणजे महाराष्ट्र शासनाचं अधिकृत एखादं स्टेटमेंट किंवा प्रेस रिलीज करायचं असेल तर ते काम हे करत असतं माहिती संचालनालय. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय जे असतं ते हे काम करत असतं. तर इथे बघा, तुम्हाला कळेल, जनसंपर्क माध्यमांद्वारे शासन आणि जनता यांना जोडणारा एक दुवा या नात्याने माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या कामाचे स्वरूप दुहेरी आहे. विकास कार्यक्रमांचा तसेच सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या अन्य कार्यक्रमांच्या बाबतीत शासनाची ध्येय धोरणे, भूमिका, उद्दिष्टे आणि कामगिरी याबद्दलची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे. म्हणजे शासनाच्या ज्या योजना असतात त्या जनतेपर्यंत पोहोचवणे हे एक काम असतं. त्याचबरोबर या सर्व गोष्टींच्या बाबतीतील सर्वसामान्य जनतेच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून उमटलेल्या प्रतिक्रिया शासनाच्या नजरेस आणण्याची कामगिरी आणि जनतेच्या प्रतिक्रिया शासनापर्यंत, अशा पद्धतीचं दोन या गोष्टी करत असतात. दैनंदिन वृत्तपत्र प्रसारित, वृत्तविशेष प्रसारित करणे, प्रसिद्धी साहित्याचे वाटप करणे, विविध विषयावर निर्मित केलेले वृत्तचित्र नागरी तसेच ग्रामीण भागातून जनतेस नित्यनेमाने दाखविणे हे काम असतं. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे, महाराष्ट्राबाहेर दिल्लीसारख्या व गोव्यात वास्तव्य करीत असलेल्या मराठी लोकांच्या महाराष्ट्रातील त्यांच्या बांधवामध्ये परस्पर भावनिक व सांस्कृतिक संबंध दृढमूल करणे. इन शॉर्ट तुम्हाला काय सांगायचं आहे मित्रांनो, या प्राधिकरणाची कोणती कामं असतात तर इन शॉर्ट सांगायचं झालं तर एक लक्षात घ्या, ज्या गव्हर्नमेंट ॲडव्हर्टाइजमेंट येतात, गव्हर्नमेंट ॲडव्हर्टाइजमेंट योजनांच्या वगैरे जे येतात ना, जाहिराती येतात पेपरमधनं, त्या या कार्यालयामार्फत येत असतात. त्यानंतर गव्हर्नमेंटची अधिकृत भूमिका, शासना महाराष्ट्र शासनाची अधिकृत भूमिका एखाद्या बाबतीत आली म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला आता मागे कंबाईनच्या वेळेला पेपर फुटला म्हणून पेपर फुटला, पेपरसाठी व्हिडिओ कॉल आला म्हणून आदल्या दिवशी कॉल आला म्हणून पैसे द्या आणि तुम्हाला प्रश्न देतो म्हणून जो कॉल आला ते फेक आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे, याचं क्लॅरिफिकेशन हे माहिती व जनसंपर्क महासंचालनाच्या ट्विटरवर सांगण्यात आलं. अशी म्हणजे शासनाची भूमिका काय हे सांगण्याचं काम हे करत असतं. किंवा योज तुम्हाला माहीत असेल योजनासारखं जे मासिक आहे, योजना योजना नाही, एक मिनटं, योजना नाही, योजना नाही, योजना केंद्र शासनाचं आहे बहुतेक, आपलं लोकराज्य, लोकराज्य मासिक आहे, यातनं शासनाच्या योजना येत असतात ना, हे मासिक माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत प्रकाशित केलं जातं जातं. अशा पद्धतीने हे काम करतं. आता याची कार्यालय कुठे असतात तर एक संचालनालय, आता इथेच बघूयात आपण, थांबा. संचालनालय हे मुंबईला असतं, त्याच्या अंतर्गत विविध विभाग आहेत, म्हणजे पुणे, कोकण, लातूर, कोल्हापूर असे वेगवेगळे विभाग आहेत आणि याच्या अंतर्गत परत जिल्हा कार्यालय आहेत, जिल्हा माहिती अधिकारी त्याला म्हणतात. तर आता जे पहिलं प्राधिकरण आहे आपलं, कोणतं पहिलं प्राधिकरण मी म्हणतोय, हे बघा, हे जे प्राधिकरण आहे कोकण विभाग, विभागीय माहिती कार्यालय कोकण विभाग, हे तुम्ही इथेच बघून घ्या. विभागीय माहिती कार्यालय अमरावती, औरंगाबाद आणि नाशिक आणि लातूर या पाच विभागांची जाहिरात, या पाच विभागां या पाच प्राधिकरणांची जाहिरात आपल्या जाहिरातीत इन्क्लूड करण्यात आलेली आहे. आता ते बघा, आता कोकण विभाग जर तुम्ही बघितला तर तुमचं पोस्टिंग कुठे होणार, हे जे हेडक्वार्टर आहे कोकण भवन नवी मुंबईला, आयोगाच्या अपोजिट साईडला सी बी डीला आहे, म्हणजे बेलापूरला मुंबईला, तिथे तुमची एकतर पोस्टिंग होईल, किंवा ठाणे, ठाणे जिल्ह्याला जिल्हा माहिती अधिकारी, त्यानंतर अलिबागला जिल्हा माहिती अधिकारी रायगड, त्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी रत्नागिरी जिल्हा अधिकारी कार्यालय परिसरात आहे ते, त्यानंतर पालघरला जिल्हा माहिती अधिकारी, नंतर ठाणे जिल्ह्याचं उपमाहिती कार्यालय डहाणूला आहे. या ठिकाणी तुमची जर तुम्हाला कोकण हे प्राधिकरण मिळालं, तुम्ही निवडलं आणि तुम्हाला मिळालं, तर जिथे जागा रिक्त असेल तिथे तुमची नियुक्ती केली जाईल. त्यानंतर पुढचं बघा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये हे हेडक्वार्टर झालं, उप उपसंचालक किंवा विभागीय आयुक्त, विभागीय माहिती कार्यालय हे हेडक्वार्टर झालं, इथे तुमची पोस्टिंग एकतर होऊ शकते, किंवा नाशिकच्या जिल्हा माहिती कार् माहिती अधिकारी कार्यालयात, अहमदनगरच्या जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयात, त्यानंतर धुळ्याच्या जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयात, त्यानंतर जळगावच्या जिल्हा माहिती कार्यालयात, त्यानंतर नंदुरबारच्या जिल्हा माहिती कार्यालयात, अशा पाच जिल्हे हे नाशिक विभागांतर्गत येतात. या ठिकाणी तुमची नेमणूक केली जाऊ शकते. हे लक्षात घ्या मित्रांनो, जिथे जागा रिक्त असतील तिथे तुम्हाला पाठवलं जातं. त्यानंतर आपण पुढचा विभाग बघितला, छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद विभाग जर म्हटलं तर इथे हे याचं हेडक्वार्टर आहे औरंगाबादला. त्यानंतर औरंगाबादचं जिल्हा माहिती कार्यालय इथे तुमची नियुक्ती होऊ शकते, किंवा परभणीचं जिल्हा माहिती कार्यालय इथे तुमची नियुक्ती होऊ शकते. त्यानंतर जालन्याचं जिल्हा माहिती कार्यालय, त्यानंतर बीडचं जिल्हा माहिती कार्यालय आणि छत्रपती संभाजीनगरचं माहिती केंद्र आहे मराठवाड्या, पूर्ण मराठवाडा विभागासाठी, तिथे तुमची नियुक्ती केली जाऊ शकते. या ठिकाणी तुमचं जिथे जागा रिक्त असतील तिथे तुमचं पोस्टिंग होणार. मित्रांनो लक्षात घ्या, हे जिल्ह्यालाच कार्यालय असतं, म्हणजे जिल तालुक्याला वगैरे किंवा त्याच्या खाली ले खालच्या लेवलला नसतं. त्यामुळे तुमची जिल्हा सिटी लेवलला जिल्हा मुख्यालय जिथं आहे तिथे ही सगळी कार्यालयं आहेत, हे लक्षात घ्या सगळ्याच विभागांची. त्यानंतर अमरावती विभाग.
अमरावती विभागाची कार्यालय कोणती कोणती आहेत बघा. हे हेडक्वार्टर झालं. त्यानंतर अकोला जिल्हा माहिती कार्यालय, यवतमाळ जिल्हा माहिती कार्यालय, अमरावती जिल्हा माहिती कार्यालय, त्यानंतर बुलढाणा जिल्हा माहिती कार्यालय, वाशिम जिल्हा माहिती कार्यालय, त्यानंतर बुलढाण्याला उपमाहिती कार्यालय एक आहे एक्स्ट्रा, तिथेसुद्धा तुमची नियुक्ती होऊ शकते. त्यानंतर यवतमाळला उमरखेड तालुक्यात एक उपमाहिती कार्यालय आहे, तिथे तुमची पोस्टिंग होऊ शकते. इतक्या ठिकाणी तुम्हाला जर हे प्राधिकरण मिळालं तर तुमची इतक्या ठिकाणी नेमणूक होऊ शकते. त्यानंतर लातूर विभाग जे जाहिरातीत आहे त्याबद्दल बघितलं तर हे झालं हेडक्वार्टर लातूरला आहे. त्यानंतर लातूरचं जिल्हा माहिती कार्यालय, नांदेडचं जिल्हा माहिती कार्यालय, त्यानंतर उस्माना उस्मानाबादचं जिल्हा माहिती कार्यालय आणि हिंगोलीचं जिल्हा माहिती कार्यालय, इतक्या ठिकाणी तुमची ही झाली लातूर विभागाची किंवा या प्राधिकरणाची पोस्टिंगबद्दलची माहिती. त्यानंतर मित्रांनो, या आपण वेळ जास्ती घालूया नको, या डायरेक्ट पॉईंटवरच येऊयात, कारण ह्या लहानसं प्राधिकरण आहे, एकोणीस एकोणीस पदांचं आहे, एकोणीस मिनिटाच्या आत तरी संपवायचा प्रयत्न करूयात. तर प्रमोशन कसं होतं बघा मित्रांनो, आपली पहिल्यांदा नियुक्ती क्लर्क किंवा लिपिक टंक लेखक म्हणून होते, जे एस सिक्सचं पद आहे, एकोणीस नऊशे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक किंवा सिनियर क्लर्क, त्यानंतर सहाय्यक अधीक्षक, असिस्टंट सुप्रिटेंडंट म्हणतात त्याला, आणि अधीक्षक हे पद जे आहे ते पस्तीस चारशे बेसिक असणारं, हे पंचवीस पाचशेचं बेसिक, म्हणजेच यस आठ, यस तेरा आणि यस चौदा, अडतीस सहाशेचं बेसिक असणार. अशा पद्धतीने हे प्रमोशन असतं. साधारणतः आठ वर्षात प्रमोशन पकडा, हे आठ वर्षात, हे आठ वर्षात, हे आठ वर्षात. सगळ्यांनाच ओ एस मिळेल, ऑफिस सुप्रिटेंडंट मिळेल किंवा सहाय्यक अधीक्षक मिळेल असं नाही, पण दहा वर्षानंतर त्या पदाचे लाभ मिळायला चालू होतात. अशा पद्धतीने हे प्रमोशन असतं. परत अजून काय सांगायचं प्रमोशनबद्दल तर हां, लिपिक टंक लेखक किंवा सिनियर क्लर्क इथपर्यंत जे असते तुमचं प्रमोशन ते किंवा ट्रान्सफर जी असते ती तुमची त्या त्या विभागात होते. इथूनपासून तुमचं इतर विभागातसुद्धा प्रमोशनने बदली होऊ शकते, हे लक्षात घ्या. आता बदलीचा मुद्दा, जर नाशिक विभागात तुमचं प्राधिकरण नियुक्ती प्राधिकरण नाशिक विभाग असेल, विभागीय माहिती कार्यालय, विभागीय माहिती कार्यालय नाशिक विभाग हे तुमचं नियुक्ती प्राधिकरण असेल तर तुमची बदली नाशिक जिल्ह्यात जे नाशिक विभागात जे जिल्हे येतात जे जिल्हे येतात त्याच्या अंतर्गत जिल्हा माहिती कार्यालय जे आहेत तिथे तुमची बदली केली जाऊ शकते. हे कुठलं क्लर्क असताना. परत सिनियर क्लर्कला पण असंच आहे. म्हणजे हे नाशिक मी उदाहरणार्थ दिले, तर तुम्ही लातूर घ्या किंवा छत्रपती संभाजीनगर घ्या, अमरावती घ्या, अशा पद्धतीने ही तुमची बदली होत असते. आणि मागे जसं सांगितलं तुमचं असिस्टंट सुप्रिटेंडंट किंवा Superintendent O S office superintendent यांची बदली ही इतर विभागामध्ये सुद्धा होऊ शकते. तुम्ही बदली नाकारण्याचा अधिकार तुम्हाला असतो. तुम्ही बदली किंवा प्रमोशन नाकारू शकता. प्रमोशन जरी नाकारलं, ते पदावरचं नाकारता तुम्ही, पण त्या पदाचा फायदा म्हणजे जे वेतन असतं त्या पदाचं तुम्हाला लागू. दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना म्हणजे दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष. दहा वर्षानंतर पहिल्या प्रमोशनचा लाभ, वीस वर्षानंतर दुसऱ्या प्रमोशनचा लाभ, तीस वर्षानंतर तिसऱ्या प्रमोशनचा लाभ. अशा पद्धतीनं तुम्हाला हे लाभ मिळत असतो. म्हणजे पहिल्या प्रमोशन जर झालं असं तुमचं तर तुम्हाला कुठल्या पदाचं वेतन मिळालं असेल, दहा वर्षानंतर ऑटोमॅटिक चालू होतं, वीस वर्षानंतर तसंच, तीस वर्षानंतर तसंच. ज्या काय सेवा परीक्षा वगैरे असतात त्या पास कराव्या लागतात, त्या कंडिशन्स फॉलो कराव्या लागतात. अशा पद्धतीनं मित्रांनो हे लहानसं प्राधिकरण होतं, एकोणीस पदे असणारं लहा एकदम छोटंसं प्राधिकरण होतं, पण माहिती असणं गरजेचं आहे, कारण ज्या त्या विभागात तुम्हाला जर ते प्राधिकरण टाकायचं असेल तर तुम्हाला हे एक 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 प्राधिकरणसुद्धा महत्त्वाचे आहेत, म्हणून ह्या व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो बाकीची जी सर्वात मोठी प्राधिकरण राहिले आहेत, सगळ्यात मोठं जिल्हा पोलीसचं एक प्राधिकरण राहिलेलं आहे, ती मी माहिती उद्या दुपारी त्याचा व्हिडिओ फिक्स अपलोड केला जाईल, म्हणजे जाईलच, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा. बाकीचे सगळे व्हिडिओसुद्धा कंप्लीट करणार आहे. त्यानंतर एखादं लाईव्ह सेशनचं जसं मी तुम्हाला सरळ स्टार्टिंगला सांगितलं ते अरेंज करूयात. चॅनलला जर अजूनसुद्धा कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला तीच प्रेरणा असते किंवा मला व्हिडिओ बनवण्यासाठी जे कष्ट करावे लागतात किंवा जे एफर्ट्स घ्यावे लागतात त्याचं कुठंतरी सॅटिस्फॅक्शन मिळतं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच रिक्वेस्ट आहे. आपण इथे थांबूयात, पुढील व्हिडिओ लगेच आपल्या चॅनलवर येईल. धन्यवाद.